नाशिकमधील इंदिरानगर पोलीस ठाण्यातील अंमलदार अमोल कोतमिरे आणि सागर कोळी यांनी दाखवलेल्या धाडसी आणि तत्परतेमुळे दोन चेन स्नॅचर्सना रंगेहात पकडण्यात यश आले. संपूर्ण घटना एखाद्या सिनेमातील पाठलागाच्या दृश्याप्रमाणे घडली असून परिसरात या कारवाईची मोठी चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंमलदार कोतमिरे आणि कोळी हे नेहमीप्रमाणे चारबाग चौक आणि आसपासच्या भागात गस्त घालत होते. दरम्यान त्यांना दोन संशयित व्यक्ती संशयास्पद हालचाली करताना दिसल्या. पोलिसांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केली. अमोल कोतमिरे यांनी क्षणाचाही विलंब न करता पहिल्या संशयिताच्या अंगावर झडप घालून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं. मात्र एवढ्यावरच न थांबता दुसऱ्या संशयिताने पळ काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अंमलदार सागर कोळी यांनी वेगाने पाठलाग करत त्यालाही पकडले. हा थरार काही मिनिटातच संपला, पण त्यातील धाडस आणि चपळाई पाहणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. या घटनेत पकडण्यात आलेले दोन्ही आरोपी आणि चेन स्नॅचिंग प्रकरणातील संशयित असल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. सध्या आरोपींकडून पुढील तपास सुरू असून इतर गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे का हेही पोलीस तपास करत आहेत. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली असून व्हिडिओ फुटेज पाहून नागरिकांकडून या दोन्ही पोलीस अंमलदारांचे धाडस, तत्परता आणि शिताफी याचे सगळीकडे कौतुक होते आहे. ही कारवाई नाशिक पोलीस दलातील गस्त पथकांची जागरूकता आणि गुन्हेगारांविरोधाची तत्परता पुन्हा अधोरेखित करते. NCN न्यूजसाठी सचिन देवटे, नवीन नाशिक.